नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. बिग ब्रेकिंग न्यूज, 1 फेब्रुवारीपासून रेशन कार्डवर नवीन नियम लागू होणार. रेशन कार्ड न्यूज, 1 फेब्रुवारीपासून शिधापत्रिकेवर नवीन नियम लागू होणार. 4 मोठे बदल कोणते ते पहा. रेशन कार्ड न्यूज 2024चा अर्थसंकल्प सादर होणार आहे. 31 जानेवारी 2024पासून रेशन कार्डसह इतर गोष्टींवर अंतिम अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. अशा परिस्थितीत शिधापत्रिकेच्या नियमांमध्ये होणारा बदल जाणून घेऊया. रेशन कार्डच्या नियमांमध्ये काय बदल होणार आहेत? रेशन कार्ड बजेट नवीन नियम. शिधापत्रिका हे अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे. रेशन कार्डाच्या माध्यमातून सरकारकडून अत्यंत कमी दरात मोफत रेशन दिले जातं. रेशन कार्डावर अंतर्गत देशातील सुमारे 80 कोटी लोक मोफत रेशनचा लाभ घेत आहेत. मात्र कालमर्यादा रेशन कार्डवर सरकारकडून मर्यादा आहेत. वेळोवेळी नियमांमध्ये बदल केले जातात. कधी त्यांचा फायदा सर्वसामान्यांना होतो तर कधी सर्वसामान्यांचं नुकसान होतं. तुम्हाला माहीत असेल की कोरोनाच्या काळात अगदी मोफत एकीकडे शासनाकडून रेशन वाटप केले जात होते तर दुसरीकडे दुप्पट रेशनचे वाटप होत होते. कोरोनाच्या काळात गरिबांना मोफत रेशनमुळे मोठा दिलासा मिळाला. आता मोफत रेशनसोबतचे नियम 2024च्या अर्थसंकल्पात सरकार बदलणार आहे. काय आहेत शक्यता जाणून घेऊया. रेशन कार्ड नवीन बजेट 2024. अर्थसंकल्प 2024मध्ये केंद्र सरकारकडून असे काही नियम लागू केले जाणार आहेत जे थेट दैनंदिन जीवनाशी निगडीत आहेत. तुम्हाला माहीत असेल की 2024चा नवा अर्थसंकल्प 31 जानेवारीनंतर सादर होणार आहे. 2024च्या अर्थसंकल्पात अनेक सरकारकडून नियमांच्या अंमलबजावणी केली जात आहे. मोठ्या घोषणा केल्या जात आहे. यानंतर एक नियम देखील लागू केला जाऊ शकतो. आपल्याला माहीत असेल की आपल्या देशात जेव्हा जेव्हा अर्थसंकल्प सादर होतो तेव्हा अर्थमंत्री अर्थसंकल्प सादर करतात. यावेळी अर्थमंत्री आपल्या देशाच्या म्हणजे निर्मला सीतारमण होय. यावेळीही आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. 2024च्या अर्थसंकल्पात हा मोठा बदल होणार आहे. अर्थसंकल्प 2024. तुम्हाला सर्वांना कळविण्यात येत आहे की LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल होऊ शकतो. अर्थसंकल्प अर्थसंकल्प 2024मध्ये LPGच्या किमतीत घट होणार आहे आणि त्यासोबतच आपणा सर्वांना माहीत आहे की लोकसभा निवडणूक जवळ येत आहेत आणि केंद्र सरकार LPG gas सिलेंडरच्या किमतीतही वाढ होणार आहे. तुम्ही सिलेंडरच्या किमतीबाबत जागरूक आहात का? तुम्हाला माहिती असेल की गेल्या काही महिन्यामध्ये LPG सिलेंडरच्या किमतीत 200ची मोठी घसरण झाली होती. त्यात घट होण्याची शक्यता आहे LPGच्या किमतीमध्ये. धन्यवाद.